आकाशवाणी, विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan उपराष्ट्रपती पदासाठीचे उमेदवार. निवडणूक आयोग संवैधानिक कर्तव्याशी प्रतारणा करणार नसल्याची मुख्य निवडणूक आयुक्तांची स्पष्टोक्ती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्लीत 11,000 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचं उद्घाटन. युक्रेन रशिया युद्धाच्या पार्श्वभूमीवर युरोपीय नेत्यांसह युक्रेनचे अध्यक्ष ट्रम्प यांना भेटणार. आणि मलेशिया इंटरनॅशनल चॅलेंज बॅडमिंटन स्पर्धेत देविका सिहागचा महिला एकेरीत विजय. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल CP Radhakrishnan यांचं नाव घोषित करण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी काल दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. आघाडीतील सर्व सहकारी पक्षांनी या निर्णयाला पाठिंबा दिल्याचं सांगून उपराष्ट्रपती पदाची निवडणूक सर्वपक्षीय सहमतीनं व्हावी यासाठी सर्व पक्षांची चर्चा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या आठवडाभरात आघाडीतील पक्ष आणि विरोधी पक्षांची यासंदर्भात चर्चा सुरू असल्याचं ते म्हणाले. संसदीय मंडळ सदस्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देखील या संदर्भातल्या बैठकीला उपस्थित होते. पुढील महिन्याच्या 9 तारखेला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. दरम्यान पंतप्रधानांनी समाज माध्यमांवर लिहिलेल्या संदेशात राधाकृष्णन हे अनुभव समृद्ध असून विविध पदांवर काम करताना त्यांनी समाजाची सेवा आणि उपेक्षितांना सक्षम बनवण्यावर भर दिल्याचं म्हटलं आहे. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं आहे. निवडणूक आयोग कोणत्याही पक्षाच्या बाबतीत दुजाभाव करत नसून आयोग संविधानिक कर्तव्याशी प्रतारणा करणार नाही, अशी स्पष्टोक्ती मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी काल दिल्लीत केली. मतदार याद्यांविषयी विविध राजकीय पक्ष नेत्यांकडून होत असलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर काल मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी वार्ताहर परिषद घेतली. दुहेरी मतदानाच्या आरोपाविषयी बोलताना त्यासंदर्भात पुरावे मागितले तर उत्तर मिळत नाही, तरीही निवडणूक आयोग अशा खोट्या आरोपांना घाबरत नसल्याचं ते म्हणाले. सर्व वर्गाच्या धर्माच्या मतदारांसमवेत भेदभावाविना आयोग निर्भयपणे उभा राहील असंही त्यांनी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीदरम्यान 1 कोटींहून अधिक निवडणूक कर्मचारी, कितीतरी लाख बूथ लेव्हल एजंट, उमेदवारांचे एजंट या प्रक्रियेचे भाग असताना मतांची चोरी कशी होऊ शकते असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. सर्वच राजकीय पक्षांकडून मतदार यादीतील चुका दुरुस्त करण्याची मागणी होत असताना त्याची सुरुवात बिहारपासून केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा व्होकल फॉर लोकलचा नारा देत स्वदेशी उत्पादनांच्या वापराचा आग्रह धरला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल दिल्लीत 11,000 कोटी रुपयांच्या 2 राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
भारताला स्वावलंबी आणि आणखी बळकट बनवण्यासाठी चक्रधारी मोहन यांच्या मार्गाचं अनुसरण तर चरखाधारी मोहन यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे, असं ते म्हणाले. जीएसटीच्या टप्प्यातील सुधारणांमुळे देशभरातल्या नागरिकांना दुहेरी फायदे होतील, असंही ते यावेळी म्हणाले. द्वारका एक्सप्रेस वे आणि अर्बन एक्सटेन्शन रोड 2च्या दिल्ली विभागातील उद्घाटनामुळे एनसीआर भागातील संपर्क जाळं अधिक विस्तारेल. त्यामुळे इथल्या रहिवाशांचा प्रवासादरम्यानचा वेळ वाचणार आहे. दिल्लीतील नागरिकांचं जीवन सुलभ करण्यासाठी सरकार कार्यरत राहील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. दिल्लीत आजपासून राष्ट्रीय आयुर्वेद विद्यापीठ आयोजित राष्ट्रीय चर्चासत्राला प्रारंभ होणार आहे. आयुष मंत्रालयाअंतर्गत असणारी ही स्वायत्त संस्था आहे. आयुर्वेदाद्वारे बाल आरोग्यशास्त्रात आजार आणि कल्याण व्यवस्थापन असं या परिषदेचा विषय आहे. 2 दिवसांच्या या चर्चासत्रामध्ये अनेक विद्वान, संशोधक, अभ्यासक आणि विद्यार्थी सहभागी होणार आहेत. परिषदेत पारंपरिक आयुर्वेदीय दृष्टिकोन आणि बाल आरोग्य, बाल कल्याण यांना प्रोत्साहन देण्यासाठी समकालीन सिद्ध झालेल्या पद्धतींवर आधारित चर्चा तसंच वैज्ञानिक संशोधन सादरीकरणही होणार आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. चीनचे अर्थमंत्री आणि चीनच्या कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोचे सदस्य वांग यी आजपासून 2 दिवसांच्या भारत भेटीवर येणार आहेत. देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या आमंत्रणावरून ते भारताला भेट देणार आहेत. या भेटीदरम्यान वांग डोभाल यांच्यासमवेत भारत चीन सीमा प्रश्नाच्या विशेष प्रतिनिधींच्या 24व्या फेरीतल्या चर्चेत सहभागी होतील. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर देखील त्यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. युक्रेन रशिया युद्धाच्या निराकरणासाठी येणाऱ्या दबावाच्या पार्श्वभूमीवर आज वॉशिंग्टनमध्ये सर्वोच्च युरोपीय नेत्यांच्या शिष्टमंडळासह युक्रेनचे अध्यक्ष व्होलोडिमीर झेलेन्स्की आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दरम्यान महत्वाची बैठक पार पडणार आहे. यामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान सर केअर स्टारमर, फ्रान्सचे अध्यक्ष Emmanuel Macron, German chancellor Friedrich Merz, European कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेअर लेयर आणि नाटो संघटनेचे सरचिटणीस मार्क रूट यांचा समावेश आहे. झेलेन्स्की यांच्या भूमिकेला बळकटी देणं आणि कोणत्याही प्रस्तावित शांतता अटींमुळे युक्रेनच्या सार्वभौमत्वाला किंवा दीर्घकालीन सुरक्षेला धोका पोहोचणार नाही याची खात्री करण्याची अपेक्षा या नेत्यांकडून केली जाते आहे. दरम्यान, समाज माध्यमांवरील संदेशात राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी आगामी वाटाघाटी आणि आशियाची अटकळ निर्माण करणारी रशियाविषयी प्रगती असं म्हटलं आहे. गाझा शहरातल्या रहिवाशांना स्थलांतरित करण्याच्या योजनेला पॅलेस्टिनी दहशतवादी गट हमासनं विरोध दर्शवला आहे. हे पाऊल उचलल्यास या परिसरातल्या लाखो रहिवाशांसाठी नरसंहार आणि विस्थापित होण्याची नवी लाट निर्माण होईल, असं सांगत हा विरोध केला आहे. दक्षिण गाझामध्ये तंबू आणि निवारा उपकरणं तैनात करण्याची योजना ही उघड फसवणूक असून सामान्य नागरिकांच्या विरोधातल्या मोठ्या कटाची ही तयारी असल्याचंही हमासनं म्हटलं आहे.
गाझामध्ये बंदी बनवून ठेवलेल्या कुटुंबियांना पाठिंबा देण्यासाठी इस्रायलमध्ये काल पुकारण्यात आलेल्या संपामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी हमासबरोबर करार करून युद्ध संपवावं आणि इतर बंदींना सोडावं यासाठी हा संप पुकारण्यात आला होता. निदर्शकांनी देशभर आवाजी मोर्चे काढले तर जेरुसलेम, तेल अवीव इथं जाणाऱ्या रस्त्यांसह महामार्गही अडवून धरले होते. भारतीय ऑलिम्पिक विजेत्या नीरज चोप्रानं स्वित्झर्लंड इथं होणाऱ्या 2025 डायमंड लीगमध्ये अधिकृतपणे आपलं स्थान निश्चित केलं आहे. या हंगामातल्या कामगिरीमुळे चोप्रा स्पर्धेला पात्र ठरला आहे. भारताची बॅडमिंटनपटू देविका सिहागनं मलेशिया इंटरनॅशनल चॅलेंज बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीत विजेतेपदाला गवसणी घातली. तिनं पाचव्या मानांकित ईशा राणी बरुआचा पराभव केला. ही स्पर्धा जागतिक बॅडमिंटन फेडरेशनच्या प्रायोगिक 3x15 scoring format अंतर्गत खेळवली जात आहे. जम्मू आणि काश्मीरमधील कथुआ जिल्ह्यात काल पहाटे झालेल्या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये ढगफुटी आणि त्याच्यामुळे आलेल्या पुरामध्ये किमान 7 व्यक्ती ठार झाल्या असून इतर 5 जण जखमी झाले आहेत. राजबागच्या जोधघाटी गावात आणि जंगललोट इथं या घटना घडल्या. दरम्यान जोधघाटीमधून 5 व्यक्तींना रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. आपत्तीग्रस्त भागात पोलीस, राज्य आपत्ती व्यवस्थापन दल आणि स्थानिक स्वयंसेवक एकत्रितपणे बचाव कार्य करत आहेत. जम्मू आणि काश्मीरच्या कथुआ जिल्ह्यातील काही भागात ढगफुटीमुळे झालेल्या जीवित आणि वित्तहानीबद्दल जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. आपत्तीग्रस्त नागरिकांना मुख्यमंत्री मदत निधीमधून मदतीची घोषणाही त्यांनी केली आहे. त्यानुसार मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपये, गंभीर जखमी व्यक्तीस 1 लाख रुपये आणि किरकोळ जखमी व्यक्तीस 50,000 रुपये दिले जाणार आहेत. घरांच्या नुकसानीसाठीही 1 लाख ते 25,000 रुपये नुकसानीच्या तीव्रतेनुसार अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कथुआतील परिस्थितीबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली असून केंद्राकडून सर्व आवश्यक सहाय्य देण्याचं आश्वासन दिलं आहे. भारतीय हवामान खात्यानं गोवा, महाराष्ट्र, गुजरातमध्ये पुढील 7 दिवसांसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तसंच छत्तीसगड, ओडिशा, आंध्र प्रदेश, तेलंगण, कर्नाटक, कोकण आणि मध्य महाराष्ट्रासाठी पावसाचा लाल बावटा दिला आहे. तसंच गुजरात, विदर्भ, मध्य प्रदेश, मराठवाडा, केरळामध्ये काही भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रात पुणे जिल्ह्याच्या घाट परिसरात पुढील 24 तासांसाठी पावसासाठीचा लाल बावटा हवामान विभागानं जारी केला आहे. दरम्यान मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan उपराष्ट्रपती पदासाठीचे उमेदवार. निवडणूक आयोग संविधानिक कर्तव्याशी प्रतारणा करणार नसल्याची मुख्य निवडणूक आयुक्तांची स्पष्टोक्ती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्लीत 11,000 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचं उद्घाटन. युक्रेन रशिया युद्धाच्या पार्श्वभूमीवर युरोपीय नेत्यांसह युक्रेनचे अध्यक्ष ट्रम्प यांना भेटणार. आणि मलेशिया इंटरनॅशनल चॅलेंज बॅडमिंटन स्पर्धेत देविका सिहागचा महिला एकेरीत विजय. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.